नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राज्यस्तरीय अधिवेशन आज शिर्डी या ठिकाणी सुरू झालेले आहे. आज दिनांक अठरा जानेवारी आणि एकोणीस जानेवारी अशा दोन दिवसीय शिबिर आज संपन्न होत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे जे विद्यमान आमदार आहेत, त्याचबरोबर विद्यमान खासदार आहेत, माजी खासदार आहेत, त्याचबरोबर माजी आमदार आहेत, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचे राज्यस्तरीय शिबिर आज शिर्डीमध्ये संपन्न होत आहे. हे शिबिर सुरू झाले आहे आणि राष्ट्रवादीचे जे अध्यक्ष आहेत उपमुख उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हे शिबिर संपन्न होत आहे. हे सर्व होत असताना महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आणि विधान परिषदेचे आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर हे या शिबिराला उपस्थित राहिलेले आहेत, पोहोचलेले आहेत, अधिवेशनामध्ये सहभागी झालेले आहेत. गेल्या चार महिन्यांपासून विधानसभांच्या निवडणुकांच्या अगोदरपासून जे काही राजकीय घडामोडी घडल्या यामध्ये श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर हे पूर्णपणे पडद्याच्या पाठीमागे होते. कोणत्याही राष्ट्रवादीच्या कार्यक्रमात सहभागी झाले नव्हते, व्यासपीठावरती नव्हते. फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीतही श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर कुठल्याही व्यासपीठावरती दिसले नव्हते आणि याचमुळे श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर जे आज अधिवेशनाला दाखल झाले आहेत या गोष्टीला खूप महत्त्व प्राप्त झालेले आहे. या अनुषंगानं आता पुन्हा एकदा श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सक्रिय झालेले आहेत. या अधिवेशनाला जे काही राज्यभरातील निमंत्रित दोनशे सदस्य आहेत यामध्ये फलटण तालुक्यामधून केवळ दोनच या ठिकाणी नेते मंडळी असणार आहेत. यामध्ये विधान परिषदेचे आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे फलटण कोरेगावचे आमदार सचिनदादा पाटील हे दोनच व्यक्ती या ठिकाणी या अधिवेशनामध्ये असणार आहेत. हेही या ठिकाणी महत्वाचं आहे. या व्हिडिओचा खऱ्या अर्थानं रामराजे नाईक निंबाळकर हे पहिल्यांदाच पुन्हा एकदा राष्ट्रवादीच्या जाहीर कार्यक्रमामध्ये सक्रिय झाले आहेत, म्हणून या व्हिडिओला खऱ्या अर्थानं वेगळं महत्त्व प्राप्त झालं आहे. आता पुढचा प्रश्न असा आहे की फलटण तालुक्यातील जे राजकारण आहे ते आता आगामी काळामध्ये कशा पद्धतीने चालणार? श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर आता ऍक्टिव्ह मोडवरती आलेले आहेत आणि फलटण या ठिकाणी विधानसभा निवडणुकीमध्ये माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाची जागा ही अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षाला असल्यामुळे या ठिकाणी सचिन पाटील यांना राष्ट्रवादी पक्षाची उमेदवारी मिळाली आणि ते या ठिकाणी विजयी झाले आहेत. या ठिकाणी आता आगामी काळामध्ये फलटणच्या राजकारणामध्ये खूप मोठ्या घडामोडी घडतील का आणि कशा प्रकारच्या घडामोडी घडणार हे अतिशय महत्वाचं ठरणार आहे. आणि त्याचमुळं पुन्हा एकदा सक्रिय झालेले श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर आता ऍक्टिव्ह मोडवरती आले आहेत, वि- अधिवेशनाला सक्रिय झाले आहेत. यामुळे आता फलटणच्या राजकारणामध्ये मोठी उलथापालथ होणार असल्याचं संकेत या माध्यमातून मिळत आहेत. आगामी काळामध्ये काय काय घडामोडी होतील आणि फलटण तालुक्याच्या राजकारणामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, त्याचबरोबर नगर परिषद, श्रीराम साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये काय परिस्थिती होईल, आपणास काय वाटतं, आपण जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबण्यापूर्वी आपण जर आमच्या Namaste Phaltan युट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर आमचे Namaste Phaltan युट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात थेट तुमच्यापर्यंत येतील. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.